ठरलं तर मग पाच डिसेंबरच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, सायली आणि अर्जुन एकमेकांवरती रुसलेले असतात. त्या दोघांनी अबोला धरलेला असतो. तर कल्पना अर्जुनला म्हणते, काय रे अर्जुन, तुला कॉफी प्यायची होती तर मला सांगायचं ना. आता गेली ना सायली रुसून, आता मला सायलीची खूप आठवण येत आहे. आणि सायली चक्क आता घरामध्ये नाही, ती कुसुमताईकडे निघून गेली आहे, तिच्या बहिणीकडे. तर अर्जुनला कल्पनाच्या बोलण्याचा धक्का बसतो. अर्जुन मनातली मनात विचार करतो, सायलींना एवढा माझा राग आला आहे का, तिरस्कार येत आहे का, चक्क त्या घर सोडून गेल्या, ठीक आहे मी पण त्यांना बोलणार नाही. तर अर्जुन सायलीला मनोमन न बोलण्याचा निर्णय घेतो. तर इकडे महिपत झोपडपट्टीची जा जागा बळकवण्यासाठी इकडे आलेला असतो आणि त्या जागेवरती हक्क गाजवत असतो. तर झोपपट झोपडपट्टीतील लोक काही जमा होतात आणि महिपतवरती ओरडत असतात, आम्ही तुम्हाला ही जागा देणार नाही असं म्हणून ते आंदोलन करत असतात. तर महिपत त्या लोकांना म्हणतो, मी शांततेत घेत आहे तर तुम्ही पण शांततेत घ्या, उगीच कशाला आरडाओरड करत आहेत, तुम्हाला हवे तेवढे मी पैसे द्यायला तयार आहे. तर महिपतला ते लोक म्हणतात, तू पैशाचा माज इथे दाखवू नकोस, ही जागा आमची आहे, आमच्या हक्काची आहे, चल चालता हो. प्रतिमा घरामध्ये काम करत असते. घोषणांचा आवाज ऐकून ती सुद्धा बाहेर येते आणि महिपतचा पाठीमागून आवाज ऐकून तिला घडलेली घटना आठवत असते. महिपतने ज्या प्रकारे तिला मारलेले असते त्या सर्व गोष्टी तिच्या डोक्यामध्ये फिरत असतात. तिला जागीच चक्कर येत, ती स्वतःला सावरते आणि आतमध्ये निघून पळत जाते. महिपतचा आवाज ऐकून ती ती अतिशय घाबरते. तिला महिपतने कशा प्रकारे मारले होते या सर्व गोष्टी प्रतिमाच्या डोळ्यासमोर येतात. प्रतिमा बॅगमध्ये तिचे कपडे भरते आणि तिथून पळून जाण्यासाठी जात असते. महिपत तिथल्या लोकांना सर्वांना धमकी देतो, मी तुम्हाला एक संधी देत आहे, नाहीतर या संधीचा फायदा जर घेतला नाही ना तुमच्या हातातून पैसे पण जातील आणि या जागेमध्ये तुम्हाला दुसरी जागा मिळणार आहे ती पण तुमच्या हातातून जाईल. माझ्यासोबत जे वाकडं वागल ना त्याच्यासोबत मी तसंच वागतो असं सर्वांना धमकी देतो आणि महिपत तिथून निघून जातो. महिपत गेल्याच्या नंतर प्रतिमा सुद्धा कपडे सर्व भरते आणि तिथून पळून जात असते. तर तेवढ्यात तिथे सायली येते. कुसुमताई पडल्यामुळे सायली कुसुमताईला भेटण्यासाठी आलेली असते. प्रतिमा तिथून पळून जात असते. तर सायलीची आणि प्रतिमाची जोरदार धडक होते. प्रतिमा खाली पडणारच असते, पण प्रतिमा स्वतःला सावरते, स्वतःचं तोंड लपवत तिथून पळून जाते. प्रतिमा गेल्याच्या नंतर पाठीमागून कुसुमताई आणि तिला एक शेजारची बाई हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली असते, तर तिथे येते. तर कुसुमताई सायलीला आवाज देते. कुसुमताईची तब्येत पाहून सायलीला अतिशय वाईट वाटते. सायली कुसुमताईला म्हणते, काय कुसुमताई, काय स्वतःची अवस्था करून घेतली आहे, स्वतःची काळजी घेता येत नाही का?
तुला नीट व्यवस्थित चालता येत नाही का? मला तर सांगितलं होतं खूप कमी लागलं आहे, तुला किती लागलं आहे? तर कुसुमताई सायलीला म्हणते, काळजी करू नकोस, मी बरी आहे असं म्हणून त्या दोघीजणी आतमध्ये येतात. घरातील पसारा पडलेला पाहून कुसुमताई सायलीला म्हणते, कविताताई कुठे गेल्या? कधीच त्या असा पसारा करत नाहीत आणि त्यांच्या दोन्ही बॅग, त्यांच्या कपड्याची बॅग इथे दिसत नाही, म्हणजे त्या मला न सांगताच इथून निघून गेल्या. तर दोघी अतिशय काळजीमध्ये पडतात. तर इकडे अर्जुनची चैतन्याची एका क्लायंटसोबत मीटिंग असते, पण तो व्यक्ती तो मीटिंग कॅन्सल करतो. तर अर्जुनची मात्र चिडचिड होत असते. चैतन्य अर्जुनला म्हणतो, आज त्या झाडमुखेंनी मौन व्रत धरलं आहे आणि त्यामुळे त्यांनी आज मीटिंग कॅन्सल केली आहे. अर्जुन चैतन्याला म्हणतो, नक्की हे सायलींचे कारस्थान असणार आहे. सायलीने त्यांना सांगितले असेल की मौन व्रत धरा आणि त्यामुळेच त्या व्यक्तीने आपल्यासोबत मौन व्रत धरलं आहे. अर्जुन वेड्यासारखं काही बडबडत असतो. चैतन्य अर्जुनला म्हणतो, सायलींचा आणि झाडमुखेंचा काय संबंध आणि सायली त्याला कशाला जाऊन भेटल्या असतील आणि तू काय बोलत आहेस, तुझी तुला तरी कळत आहे का? अर्जुन स्वतःला सावरतो आणि त्याच्या लक्षात येते की मी काहीतरी वेगळाच बडबड करत आहे किंवा सायली माझ्याशी मौन व्रत धरलं आहे त्यामुळे मला असं होत आहे असं अर्जुनच्या लक्षात येते. तर इकडे प्रतिमा निघून गेल्यामुळे कुसुम मात्र चिंतेत पडते. कुसुम सायलीला म्हणते, मला खरंच कविताताईंची खूप काळजी वाटत आहे, कुठे गेल्या असतील ग? खूप साध्या भोळ्या आहेत त्या, त्यांचा मला अजिबात काही त्रास नव्हता, आपण त्यांना शोधायला हवं. तर सायली कुसुमताईला म्हणते, वरण भात लावते, पोळ्या टाकते, तू जेवण करून घे आणि आपण त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येऊया आणि त्यांची तक्रार नोंदवूया. तर कुसुमताई सायलीला म्हणते, अगं तुझा नवरा, तुझ्या नवऱ्याची खोटी वकिली कधी कामी येणार आहे? एक काम कर, तू त्याला फोन करून सांग आणि अशी तक्रार करण्यासाठी सांग. तर सायली विचार करते, मी तर ह्यांच्याशी अबोला धरला आहे, मी यांना नाही सांगू शकत. तर सायली कुसुमताईला म्हणते, अगं कुसुमताई, त्यांना कुठे माहीत आहे तुझी कविता ताई, त्यांचं वर्णन सांगण्यासाठी आपल्यालाच माहीत आहे ना, आपल्यालाच पोलीस स्टेशनमध्ये जावे लागेल. तर कुसुमताई ठीक आहे असं म्हणते. तर इकडे अर्जुन रूममध्ये आलेला असतो. अर्जुनला रूममध्ये आल्याच्या नंतर आंबट आंबट वास येत असतो, कारण अर्जुनने सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर तो टावेल वाळत घातलेला नसतो आणि त्या टावेलचाच अर्जुनलाच वास येत असतो. रूममध्ये सर्व पसारा पडलेला असतो. अर्जुन सर्व पसारा आवरतो आणि नीट व्यवस्थित बसतो. अर्जुनला सायलीची खूप आठवण येत असते. तर इकडे कल्पनाला विमलला सुद्धा सायलीची खूप आठवण येते. तर कल्पना विमलला म्हणते, आपण सायलीला कॉल करूया. तर सायली कॉल रिसीव्ह करते. कशी आहे कुसुमताईची तब्येत, अजून तुम्ही बाहेरच आहेत का? तर सायली कल्पनाला खोटं बोलते. सायली कल्पनाला म्हणते, अजून आम्ही परत हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, आम्ही तक्रार नोंद नोंदवण्यासाठी गेलो नव्हते. ही गोष्ट ती कल्पनाला सांगत नाही. तर कल्पना कुसुमताईची पडल्याची चौकशी करते आणि फोन ठेवून देते. सायली इकडे घरच्यांची काळजी करत असते. कुसुमताई सायलीला म्हणते, फक्त शरीराने माझ्याजवळ आहेस, बाकी लक्ष तर तुझं त्या घराकडेच आहे, एवढं नकोस गं गुंतू त्यांच्याकडे. चार महिन्याने तुला परत तिथून बाहेर पडायचं आहे. तर सायली हो तुझं बरोबर आहे असं म्हणते. तर इकडे अर्जुन रूममध्ये बसलेला असतो. अर्जुनला बोर होत असते म्हणून तो बुक वाच वाचत असतो. सर्व एंटरटेनमेंट झाल्याच्या नंतर अर्जुनला अधिकच बोर होत असते आणि सायली जागोजाग त्याला दिसत असते. सायलीची त्याला भयंकर आठवण येत असते. अर्जुन विचार करतो, मला सायली नसल्यामुळे काही एक फरक पडत नाही, गेल्या तर गेल्या, मला काय करायचं आहे असं तो मनाशी म्हणत असतो. पण अर्जुनला अधिकच सायलींची खूप आठवण येत असते. अर्जुन विचार करतो, मला बोर होत आहे, माझ्या आवडीची गोष्ट केली पाहिजे आणि माझी आवड म्हणजे माझे गाणे आहेत, मी गाणे ऐकतो, मला नक्की बरं वाटेल. तर अर्जुन मोठ्या आवाजात गाणे लावतो. घरातली मंडळी सर्व जमा होतात आणि अर्जुनवरती ओरडत असतात. तर अस्मिता अर्जुनला म्हणते, काय रे किती मोठा आवाज केला आहेस, तुला घरच्यांना त्रास होतो याच्याशी काही घेणं देणं नाही ना, फक्त स्वतःपुरतं बघतोस. तर अश्विनसुद्धा माझी झोप मोड झाली असं म्हणून अर्जुनला रागवत असतो. तर अर्जुन सर्वांना सॉरी सॉरी असं म्हणतो. तर सर्वजण वैतागून परत झोपी जातात. अर्जुनला सायलीची भयंकर आठवण येत असते. तर उद्याच्या भागामध्ये कल्पनाला सायली घरात नसल्यामुळे कल्पनाला खूप बोर होत असते. कल्पना व्हिडिओ कॉल करते. कल्पना सायलीला म्हणते, काय गं सायली, कधी परत येणार आहेस? मला तर खूप बोर होत आहे आणि मला तुझी भयंकर आठवण येत आहे. तर अर्जुन पाठीमागून येतो. अर कल्पना अर्जुनला म्हणते, काय रे अर्जुन, तुला सायलीशी बोलायचं आहे का? बोल, तुला बोलायची बोलायचं असेल तर तुलासुद्धा सायलींची आठवण येत आहे का? तर सायली इकडे हसत असते. तर अर्जुनसुद्धा सायलीला पाहत असतो, पण तो सायलीला बोलण्याचं धाडस करत नाही, कारण तो सायलीवरती रागवलेला असतो. तर अर्जुन प्रतिमाला म्हणतो, आई मम्मा मला कोणाशी बोलायचं नाही आणि मला कोणाची आठवण येत नाही. तर अर्जुन सायलीला असं सांगतो, पण सायलीला माहीत असते अर्जुनला तिची खूप आठवण येत आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.